आज सकाळपासूनच ठाणेकरांना वाहतूक कोंडीचा त्रास जाणवू लागलेला आहे. ठाण्यातला जो काय घोडबंदर रस्ता आहे, त्या घोडबंदर रस्त्यावरती आपण बघू शकतो तर खूप लांबच लांब अशा 3 किलोमीटरहून अधिक रांगा या ठिकाणी लागलेल्या आपल्याला दिसून येतात. हा जो काय घोडबंदरचा रस्ता आहे, या ठिकाणी असणारा गायमुखचा जो काय घाट आहे, या गायमुखच्या घाटाच्या दुरुस्तीकरणाचा फटका ठाणेकरांना आज सकाळपासूनच बसण्यास सुरुवात झालेली आहे. आज मध्यरात्रीपासून ते 29 तारखेच्या मध्यरात्रीपर्यंत जो काही मेगा ब्लॉक किंवा मग रस्त्याचा ब्लॉक घेण्यात आलेला आहे, हा जो काय घाट आहे, या घाटाचे दुरुस्तीकरण करत असताना अवजड जी काय वाहनं आहेत ती इतरत्र फिरवण्यात आलेली आहेत, परंतु जी काय छोटी वाहनं आहेत त्यांना देखील याचा फटका बसलेला आहे. आपण बघू शकतो की सकाळच्या सुमारास ठाण्यावरनं घोडबंदर रोडवरनं मीरा रोड किंवा मग वसई आणि विरार या ठिकाणी जे काही जाणारे लोक आहेत त्यांना याचा फटका बसलेला आहे. खूप लांबच लांब रांगा या ठिकाणी दिसतात. महानगरपालिकेच्या बसेस असतील, परिवहनच्या बसेस असतील, इतर काही खाजगी बसेस असतील, तसेच मोठे मोठे अवजड वाहनं असतील यांना देखील याचा फटका बसला आहे. चार चाकी छोटी वाहनं आहेत त्यांना देखील याचा फटका बसलेला आहे. विशेष म्हणजे आज रात्रीपासून या ठिकाणी जी काही रस्त्याचं काम सुरू होणार आहे, घोडबंदर रोडवरील जे काही गायमुखचा घाट आहे तिकडचा रस्त्याचं काम सुरू होणार आहे, याचा जो काय फटका आहे आज त्याचा फटका आज सकाळपासून ठाणेकरांना जाणवत असल्यामुळे नक्की ठाणेकरांनी घोडबंदरच्या दिशेने जात असताना इतरत्र मार्गाचा वापर करावा असं आवाहन देखील वाहतूक विभागाने केलं आहे. परंतु देखील आज सकाळपासून जी काय वाहतूक कोंडी दिसते त्यामुळे नक्कीच ठाणेकरांचा कंबरडा मोडलेला आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.